संगीत दोन मनांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे. ओळख असो नसो, पण संगीताचा ठेका पडताच अंग आपोआप वळायला लागतं. हे आपण आपल्या समोर चालू असलेल्या व्हिडिओतून पाहू शकता. रोजच्या कष्टानं वैतागलेल्या, कंटाळलेल्या शेतकऱ्याने ज्यावेळी शेजारी चालू असलेल्या संगीतावरच्या ठेक्यामध्ये आपला ठेका मिसळून आपला आनंद व्यक्त केला, त्यावेळेस पाहणारे देखील स्तब्ध झाले. गीताचे बोल, त्यांचा अर्थ त्याला काहीसुद्धा कळत नव्हता. मात्र संगीताचा ठेका त्याच्या रोजच्या कष्टामधून थोडासा का होईना पण विसावा मिळवून देणारा होता. शेतकऱ्यानं सकाळी उठावं, झाडलोट करावी, जनावरांचा चारा पाणी करावं, न्याहारी घ्यावी आणि सरळ शेतात सुटावं. शेतात शेतमजुरासारखं राब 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 राबावं, घाम गाळावा, दिवसाची रात करावी, पीक पिकवावं, यातच त्याचं सारं आयुष्य निघून जातं. कधीही उसंत नाही, निवांत नाही, शांतता नाही. असाच एखादा क्षण येतो की कोण ना कोणतरी कुठेतरी काळजाचा ठोका चुकवावा तसा संगीताचा ठेका चुकवत असतो. त्यात सहभागी होऊन 2 मिनिटाचा का होईना पण आनंद व्यक्त करता यावा असा शेतकरी लाखात एखादा. याही शेतकऱ्यानं उत्स्फूर्तपणे या लोकांमध्ये सहभागी होऊन आपला आनंद व्यक्त केला. खते बियाणांचे वाढलेले दर, शेतमालाचा कमी झालेला भाव, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि कमी पाऊस अशा आव्हानांना सामोरा गेलेला शेतकरी क्षणाची का होईना पण या संगीतामुळे त्याला विश्रांती मिळाली. गावची जत्रा असो वा लेकीबाळींची लग्न असो, उभं आयुष्य त्याचं खर्चातच जातं. ज्यावेळेस संगीतामुळे थोडी का होईना उसंत मिळते, त्यावेळेस तो सगळं तहान, भूक, भान विसरून जातो. स्वच्छंदी नाचणारा शेतकरी जेव्हा म्हणतो मी कधी आयुष्यात नाचलोच नाही, तेव्हा मात्र मन हेलावून जाते.
ऐका, उभ्या आयुष्यात पहिलीच बारी आहे माझी नाचायची. हे आपल्या एकूणमेकाची मित्रमंडळी एकूणमेक गोळा झाले, गोर घेऊन चाललो होतो, उभा भीमनाचा डावात बसलो, पण आमचा एकुमाचा मेळ भारी झाला. येडा माझी कृपा आमच्या एकुमाच्या दंडात बसली.
कधी नाचलाव का ह्याच्या आधी?
कवाच नाचलो नाही.
काय करता हो तुम्ही?
आम्ही शेती करता. पण तुमचा एकुमाचा गजर बघून मी बी हौसाना आलो, हौसाना पण एकुमा नाचलाव.
तुम्ही कधी नाचलाव का?
आम्ही कधीच नाचलो नाही.
कसं वाटलं आज नाचल्यावर?
आज आनंद वाटला म्हणून नाचलो.
तुम्ही?
मी बी कधीच नाही नाचलो.
पहिल्यांदाच. कसं वाटतंय?
हा, म्हणजे आनंद वाटला म्हणून नाचलो.
आनंदाची बात आहे.